सोलापूर महानगरपालिका आपुलकी बेघर निवारा केंद्रात राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी SR Gaikwad, Abhijit Kamble, Satyajit Wadavrao, Ashok Waghmare, Iftar Shaikh, Wasim Shaikh, Dharma Kamble, Ramesh Kasoj, Nilima Patel, Lalita Hazare, Savitra Waghmare यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
साठी सर्वांना प्रेरणा दिली पाहिजे. जात पात विसरून खऱ्या अर्थानं लोकांच्या हिताचं आणि कल्याणाचे कार्य करत असताना प्रत्येकाला शिक्षण हा मूलभूत अधिकार असला पाहिजे. सरकारने मंदिर बांधण्यापेक्षा शिक्षण संस्था उभ्या केल्या पाहिजे, शाळा निर्माण केल्या पाहिजे, दवाखाने निर्माण केले पाहिजे. आणि नाही तर अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण सगळं मोफत दिलं पाहिजे. तर या देशातील सर्व समस्या सुटणार आहेत. अन्यथा या देशामध्ये अमेरिकेपेक्षा भारत श्रीमंत आहे, पण इकडे आहे परिस्थिती, इकडे नाही परिस्थिती आहे. कारण का सत्ता, संपत्ती, ऐश्वर्य फक्त काही काही प्रस्थापित लोकांकडे एकवटलेलं आहे आणि बहुजन समाज 85-90% यांच्याकडे काहीच नाही. आणि त्यामुळे या देशामध्ये खऱ्या अर्थानं लढा शाहू महाराजांनी जो काय सुरुवात केला समतेचा, तो आपण सर्वांनी समतेचा लढा या ठिकाणी लढा चालू ठेवला पाहिजे. ही ज्योत चालू ठेवली पाहिजे, तेवढ ठेवली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व या ठिकाणी मिळणार आहे. हा कार्यक्रम जरी छोटा असला पण शाहू महाराजांचं कार्य महान आहे. त्यांना आपण सर्वजण अभिवादन करूया. छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. त्यानंतर फरार वाटण्यात येईल.
या.